कागलमध्ये Hasan Mushrif आणि Samarjit Ghatge युती ही अनपेक्षित नाहीये. दोन्ही नेत्यांनी मला लोकसभेला फसवलं असा गंभीर आरोप शिवसेना खासदार संजय मंडलिकांनी केलाय. त्यामुळे आता कागल नगर परिषदेत नेमकं काय चाललंय ते सगळं सांगणार आहे. तरी आजचा विषय मंडलिकांचा आहे. मुश्रीफ घाटगेंच्या युतीविषयी त्यांना काय वाटतं, त्यांनी काय म्हटलंय जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात कागल नगर परिषदेची विशेष चर्चा सुरू होती, कारण Hasan Mushrif आणि Samarjit Ghatge या दोन कट्टर वैऱ्यांच्या युतीची आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या निमित्तानं दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्र आलेत असं सुद्धा बोललं जात आहे. महायुतीचा धर्म मोडून Hasan Mushrif आणि Samarjit Ghatge यांनी कागलमध्ये केलेली युती शिवसेनेचे माजी खासदार संजय मंडलिक यांच्या चांगली जिव्हारी लागलेली दिसते. मी कागलमध्ये एकटा पडलेलो नाही, इथली जनता माझ्यासोबत आहे असं संजय मंडलिकांचं म्हणणं आहे. त्यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत घाटगे आणि मुश्रीफांच्या युतीविषयी आपली बाजू म्हणजे त्यांची बाजू स्पष्ट केली आहे. आता त्यांचं म्हणणं काय ते सुद्धा सांगणार आहे. कागलच्या राजकारणात Hasan Mushrif आणि समरजित सिंह घाटगे यांनी संजय मंडलिकांना एकटं पाडल्याची चर्चा रंगली होती. याविषयी खुद्द मंडलिकांना विचारण्यात आलं, त्यावर मंडलिकांनी म्हटलंय, शिवसेना हा महायुतीचा प्रमुख घटक आहे. आम्ही आमचे उमेदवार सुद्धा रिंगणात उतरवलेत. समरजित सिंह घाटगे आणि माझ्या कार्यकर्त्यांची स्थानिक स्तरावर केवळ प्राथमिक चर्चा झाली होती. आमच्या दोघांची थेट चर्चा झालीच नव्हती. आता नेते इकडे तिकडे गेले तरी जनता हा वेगळा घटक आहे. काही ठिकाणी अशी चर्चा रंगली आहे की संजय मंडलिकला एकटं पाडण्यात आलंय, पण मी एकटा नाही, जनता माझ्यासोबत आहे. लोकसभा निवडणुकीला सुद्धा या दोघांनी म्हणजे समरजित सिंह घाटगे आणि Hasan Mushrif यांनी मला फसवलं. कागलमध्ये भाजपनं अद्याप उमेदवारांना ए बी फॉर्म दिलेला नाही, त्यामुळे कागलमधील भाजप सुद्धा हसन मुश्रीफांसोबत असल्याचं दिसतंय असं संजय मंडलिकांचं म्हणणं आहे. कागलच्या जनतेला सोबत घेऊन मी पुढे जाणार आहे. कागलला राजकीय विद्यापीठ म्हटलं जातं. कागलमध्ये मुश्रीफ घाटगेंची युती ही अनपेक्षित नाही. माझी आणि घाटगेंची बोलणी झालेलीच नाही. विधानसभेला मी त्यांना मदत केली नाही असं म्हटलं जातं. मग आम्ही नोटाला मतं दिली का असा सवाल सुद्धा उपस्थित करतात. उलट मला या दोन्ही नेत्यांनी लोकसभेला फसवलं असा आरोप संजय मंडलिकांचा आहे. त्यामुळे आता यावर समरजित सिंह घाटगे आणि Hasan Mushrif काय प्रत्युत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तरी कागलमध्ये असं नेमकं काय घडलंय की ही चर्चा सुरू झाली आहे? तर कागल नगर परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि छत्रपती राजर्षी शाहू आघाडी यांची युती झाली आहे. Hasan Mushrif आणि Samarjit Ghatge हे संबंधित युतीचे प्रमुख घटक आहेत आणि ज्यांनी ही युती घडवून आणली आहे. त्यामुळे या निर्णयामुळे अनेकांना खरं तर धक्का बसला होता. आधी सांगितल्याप्रमाणे Hasan Mushrif आणि Samarjit सिंह घाटगे यांच्यात मागील काही वर्षांपासून प्रचंड संघर्ष सुरू आहे. कट्टर प्रतिस्पर्धी म्हणून त्यांची ओळख आहे, कट्टर वैरी म्हणून त्यांना एकमेकांच्या प्रती त्यांच्याकडून संबोधलं जातं. मात्र भाजपच्याच एका नेत्यानं पुढाकार घेऊन कागल नगर परिषदेसाठी या दोघांमध्ये समेट घडवून आणल्याची चर्चा आहे. त्यामुळे समरजित सिंह घाटगे कागल नगर परिषदेत Sharad Pawar गटाकडून न लढता राजर्षी शाहू आघाडीमार्फत लढणार आहेत आणि त्यांनी केलेल्या या युतीमुळे खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सुद्धा प्रचंड नाराज दिसून येतोय. कारण घाटगेंच्या या भूमिकेविषयी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलंय. ते म्हणतात, कागलमधील Hasan Mushrif आणि समरजित सिंह घाटगे यांची युती ही दोन्ही राष्ट्रवादीची नाहीये. समरजित सिंह घाटगे यांची भाजपमध्ये पुन्हा प्रवेश करण्याची ही पहिली वाट आहे. समरजित सिंह घाटगे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी सुद्धा नाहीयेत. त्यामुळे कालची युती ही अजित पवारांची राष्ट्रवादी आणि समरजित सिंह घाटगे यांच्यामार्फत भाजपत झालेली युती आहे. कारण समरजित सिंह घाटगे यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर Sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला जरूर, पण निवडणूक लढवली सुद्धा. मात्र निवडणूक झाल्यानंतर समरजित सिंह घाटगेंनी पक्षाशी कोणताही संबंध ठेवला नाही. इतकंच नव्हे तर ते साधे पक्षाचे पदाधिकारी सुद्धा नाहीयेत. आता असं कोण म्हटलंय तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील. त्यामुळे आता खरं तर मंडलिकांकडून घाटगे मुश्रीफांकडून झालेली त्यांची फसवणुकीची भावना असेल आणि मग पक्षाचे पदाधिकारी नसल्याचा पवारांच्या पक्षाच्या जिल्हाध्यक्षाने केलेला दावा, यावर आता खुद्द समरजित सिंह घाटगे आणि Hasan Mushrif आजच्या पत्रकार परिषदेत काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. तूर्तास इथेच थांबूया, तोपर्यंत पाहत रहा Sakal.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.